लोकसभेची जागा रावेर मतदारसंघाची ही एन सी पीला मिळावी असा आमचा प्रयत्न आहे आणि एन सी पीला मिळाली तर प्राधान्यानं माझ्या नावाचा विचार करावा अशी ही विनंती मी पण केलेली आहे आणि पक्षाने पण मला केलेली आहे. तब्येतीचं एक कारण माझं आहे, डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याबाबत पुढचा निर्णय मी घेणार आहे. परंतु युतीमध्ये ही जागा मिळाल्यानंतर निश्चितच त्या दृष्टिकोनातनं मला निवडणूक लढवावंसं वाटतं आहे आणि मी निवडणूक लढवण्यात उत्सुक आहे.
नवीन वर्षाच्या निमित्तानं विरोधकांना काय सल्ला द्याल?
सारे विरोधक विरुद्ध एक असं स्वरूपाचं चित्र वारंवार या जिल्ह्यामध्ये आम्हाला दिसतं आहे. महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात तसं चित्र दिसतं आहे. याचा अर्थ आहे की साऱ्या सत्ताधारी पक्षांच्या वर नाथाभाऊ एक दिसतो आहे की ज्याला विरोध करावा असं त्यांना वाटतं आहे. मी विरोधकांना आव्हान देणार आहे की नाथाभाऊला व्यक्तिगत विरोध केल्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा. कापसाचा प्रश्न आहे, सोयाबीनचा प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न आहे, तूर आता आता कमी भावात घेतली जाते त्याचे प्रश्न आहे, शेतकरी आत्महत्या करतो त्याचे प्रश्न आहे, विकासाच्या दृष्टीने काही प्रश्न आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.